ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आपल्या सर्वांचा आवडता मित्र समीर जयसिंग वासवंड याचा आज जन्मदिवस आहे आणि या जन्मदिवसानिमित्त आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा, सदिच्छा आणि थोडा मोठ्यांचे आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेला आहे. खरं तर समीरची अशी वेगळी ओळख करून द्यायची नाही, कारण समाजामध्ये चांगलं काम करत असताना आपल्या आंबेगावच्या जडणघडणीमध्ये फार त्याचा मोठा मोलाचा वाटा आहे. ग्रामपंचायत सदस्य असताना गल्ली बोळामधलं असणारं काम असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, त्यामध्ये असणारं ड्रेनेजचं काम असेल, प्रामुख्याने या गावच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेणारा हा वासवंड परिवार आहे. आणि या वासवंड परिवारातला समीर असा आहे की मग गावचा आध्यात्मिक कार्यक्रम असो, सांप्रदायिक असो, गावचा उत्सव असो, अन्य कोणताही कार्यक्रम असो, त्यामध्ये समीर हा पुढाकार घेणारा कार्यकर्ता आपण पाहिलेला आहे. गेले 3 वर्ष सातत्याने या ठिकाणी जन्मदिवसानिमित्त रक्तदान शिबिर घेणारा कार्यकर्ता आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि अशा या कार्यकर्त्याच्या कार्यक्रमाला आम्हाला उपस्थित राहण्याची संधी मिळाली, त्याला शुभेच्छा देण्याची एक संधी मिळाली, त्याबद्दल त्याचं अभिनंदन करेन, तो आपला सर्वांचा आभार मानेन. या ठिकाणी खरं तर सर्वच मान्यवर उपस्थित आहेत, प्रत्येकाची नावं एवढ्या करता घेतली नाही समीर, कारण पुढे आमचा बाप्पू माझ्याकडे खरं तर महत्त्वाचं काम बजावणारा बाप्पू आहे. नरेगावची जबाबदारी त्याच्यावर दिली होती आणि बाजूला असणारा आमचा सागर आहे. कारण काम करत असताना प्रामुख्याने अतिशय चांगल्या प्रकारे काम त्यांनी केलं, परंतु तुझ्याकडे पाहिल्याच्या नंतर सुद्धा एक तरुण आहे, होतकरू आहे आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारा आपला समीर आहे. आज रक्तदान घेतलेलं आहे, तर रक्ताशी जोडणारं नातं जोडणारा समीर तुम्ही पाहिलेला आहे. आपण पाहतो की रक्तदान घेण्यासाठी खरं तर तरुणांची गरज असते आणि हे तरुण संघटित करण्याचं काम तुझ्याकडे संघटन कौशल्य असल्यामुळे तू आज रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. आणि रक्तदान शिबिर घेत असताना खरं तर आपण पाहतो की मोठा तरुण उत्सुक असतो, परंतु तो सुद्धा उत्सुक असणारा तरुण एकजुटीने रक्तदान करण्यापर्यंत घेऊन येण्याचं काम तू 3 वर्ष करत आहे. मला वाटतं याच्यासारखं मोठं काम कुठलंच नाही. तर पहा, अन्नदान आपण करत असतो, एकीकडे रक्तदान करत असतो, किंवा आपल्याला जर परिस्थितीनुसार आपण एकाला मदत करत असतो, परंतु यापैकी रक्तदान अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी काम आहे. आणि तू रक्तदान शिबिर आयोजित करून तरुणांकडून रक्त घेत आहे, एक एक तरुण तुझ्यावर प्रेम करत असताना स्वतःचं रक्त देऊन तो प्रेम करणारा तरुण तुझ्याकडे मी आज पाहतो आहे. 3 वर्ष सातत्याने तू घेत आहे. आपण पाहतो की इतर कार्यक्रम घेणं सोपं आहे. आरोग्य शिबिर घेतलं, डोळ्याचा दवाखान्याचा डॉक्टर बोलवला, नर्स बोलवली, त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या मशिनरी उभी केल्यात, ते कार्यक्रम घेता येत असतो, पैसे देऊन कोणताही कार्यक्रम घेता येत असतो, पण रक्तदान तुला पैसे देऊन घेता येणारा नसतो. तो तुला तुझ्या पद्धतीने लोकांशी संपर्क साधून तरुणांना जोडून तो रक्तदान घेता येत असतो. म्हणून रक्तदान सारखा कार्यक्रम शक्यतो तरुण वर्गामध्ये घेत नाही, कारण त्यांना माहिती आहे त्याला माझी फजिती होऊ नये, कारण मी रक्तदान शिबिर गेलो आणि रक्तदानाला कोणच आलं नाही, असं होऊ नये म्हणून रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाला टाळाटाळ केली जात असते. परंतु तू 3 वर्ष घेत आहे आणि आतापर्यंत किती बाटल्या आल्या? बघ तुझ्याकडे किती मोठं काम झालं. आज 350 बाटल्या रक्तदान या ठिकाणी तुझ्याकडून झालेलं आहे.
मला देवळात पण घेऊन गेलो. हा, मग पहिलवानच आहे ना आमच्यासाठी. आमच्या सगळ्याच भगिनी, उपस्थित सगळे माझे तरुण सहकारी, प्रथम मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून समीर भाऊला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. आपल्या सर्वांच्या शुभेच्छाने समीरला उदंड आयुष्य मिळावं, निरोगी आयुष्य मिळावं आणि त्यांनी सामाजिक आणि राजकीय जीवनाची, व्यावसायिक जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये ज्या ज्या इच्छा आकांक्षा त्यांनी मनामध्ये बाळगल्या असतील त्या सर्व पूर्ण करण्यासाठी आई तुळजाभवानी त्याला ताकद द्यावी अशी सर्वांच्या वतीने मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर मी अचानकचा नाईट वॉचमन म्हणून बॅट्समन आलेलो आहे सगळं. जावयांनी मला असं वाटतं की भाजपाचा कार्यक्रम आहे, त्यांचा फोन आला, किती वेळ लागेल? मी म्हणालो 10 मिनिटात कात्रज चौकात आहे. मला वाटलं भाजपाचा कार्यक्रम आहे, जावई होते इथे. ताईंचा फोन आला, त्यांना किती वेळ लागेल? माझ्या लक्षात आलं की आपलं काहीतरी चुकलेलं आहे. पण शेवटी समीर सारखा एक चांगला सहकारी आंबेगाव सारख्या भागामध्ये काम करतो. या वासवंड परिवाराचा जो समाजसेवेचा वारसा आहे तो वारसा भक्कमपणे जोपासतो. तरुणांमध्ये जाऊन तरुणांमध्ये सहकार्याची भावना, या राज्याची, या देशाची, या गावची संस्कृती, परंपरा जपण्यासाठीची भूमिका. मला आनंद वाटला की मी आल्यानंतर समीरच्या काढली का टोपी? तू कुठे गेली? काढ बरं काढली. ती काढायचीच नाही कधी तू, बरोबर? मी ते कौतुक करायला गेलो आणि त्यांनी टोपी काढून दिली. पण ज्या भूमिकेतनं आपण सगळेजण काम करतो, छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण करत असताना हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं, मा जिजाऊंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ताकद निर्माण केली. आणि काल परवा आपल्या सर्वांना आनंदाची गोष्ट झाली की जगाचा वारसा जपण्यासाठी जी काय कमिटी नेमली होती त्या जगाचा वारसा जोपासण्यामध्ये 11 महाराष्ट्रातले छत्रपती शिवरायांचे किल्ले निर्माण झाले. हा शिवरायांचा महाराष्ट्र, हा प्रभू श्रीरामाचा देश आहे. आणि या देशाची संस्कृती सभ्यता टिकण्यासाठी समीर सारखा एक तरुण सहकारी एका जिगरीने, एका ताकदीने या ठिकाणी काम करतो. आणि म्हणून समीरला शुभेच्छा व्यक्त करत असताना एक मोठा भाऊ म्हणून, एक सहकारी म्हणून राजकीय जीवन असेल, सार्वजनिक जीवनामध्ये जिथे जिथे अडचण वाटेल तिथे तिथे योगेश टिळेकर भक्कमपणे तुझ्या मागे उभा राहील असं या ठिकाणी मी सर्वांच्या समोर सांगतो. कारण मी आता राज्याचा विधानसभेचा आमदार नसल्यामुळे अरुण भाऊ तुम्ही मला कुठेही वापरू शकता. म्हणजे भीमराव अण्णांनी विधानसभेला मला सांगितलं, अण्णा जरा धायरीत जावा, नऱ्यात जावा, खडकवासल्यात जावा. महाराष्ट्राने सांगितलं की 43 विधानसभेत जावा. त्यामुळे विधान परिषदेचा आमदार असल्याने जिथे तुम्ही मला सांगाल, लोककल्याणाचे जी काही कामं असतील, शिवरायांसाठी काम करणारी संघटना असतील, या सर्वांसाठी आपण चांगलं एकत्रित काम करूया. एवढीच आजच्या निमित्तानं शुभेच्छा व्यक्त करतो. शेवटी आता महापालिकेच्या निवडणुका आहेत, कमल चिन्ह छापलेलं आहे, हा सागर. त्यामुळे समीर, मी शुभेच्छा व्यक्त करत असताना एवढंच सांगेन, या पुणे शहराचा पुन्हा एकदा महापौर भारतीय जनता पक्षाचा व्हावा अशी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा समीरला त्याच्या आजच्या चांगल्या दिवसाच्या निमित्तानं, आज खरं तर वाढदिवस आहे, रविवार आहे, आखाड पण चालू आहे, काय गरज होती का इथं रक्तदान करायची? चांगलं बायको मुलांना घेऊन जाऊ शकला आता लोणावळ्याला, सिंहगडला, खडकवासल्याला, आमच्या कोणत्या जाऊन आले आता क्षेत्रामध्ये. पण एक कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस काम करत असतो त्यावेळेस आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. शेवटी फक्त वासवंड परिवार हाच माझा परिवार नाही, तर आंबेगाव असेल, नरे असेल, या भागातला सगळा परिवार हा माझा परिवार आहे. आणि त्या परिवाराबरोबर वाढदिवस साजरा करण्याची भूमिका समीर तुम्ही मांडली, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. असं चांगलं काम करावं एवढी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की लोक जेवण ठेवतात, डीजे लावतात, वेगवेगळ्या प्रकारे साजरा करत असतात किंवा बाहेरगावी फिरायला जातात, परंतु एक समाजाला आपण काहीतरी देणं लागतो ह्या हेतूने एक या ठिकाणी रक्तदान शिबिर एक आयोजित केलं आणि ते असं भव्य दिव्य रक्तदान शिबिर की आतापर्यंत साधारण 450 या ठिकाणी बॅग झालेले आहेत आणि संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत साधारण तुम्ही 700 ते 800चा आकडा ओलांडाल असे मला या ठिकाणी आशा वाटते. आणि वाढदिवस साजरा करत असताना गरजूंना मदत मिळणे हा त्याच्या मागचा उद्देश ठेवून त्यांनी एक चांगला कार्यक्रम केलेला आहे. परवा ते भेटले होते, त्यामध्ये त्यांच्या बोलण्यात असं आलं की ज्यावेळेस गरजूंना रक्ताची गरज असते त्यावेळेस रक्त मिळत नाही किंवा जास्त पैसे द्यावे लागतात, परंतु त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केल्यामुळे 10% रक्त त्यांना आता वर्षभर मोफत मिळणार आहे या रक्तपेढीकडनं. त्यामुळे तुम्ही तुमचे जे काही मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील किंवा गरजूंना तुम्ही हे जर सांगितलं की बाबा माझ्या माध्यमातून तुम्हाला एक 10% रक्त, त्याला एकही रुपये द्यावा लागत नाही, असं तुम्ही रक्तपेढीशी एकदा बोलून घ्या आणि साधारण त्याच्यापैकी त्याच्यामध्ये 10% तुम्हाला या व्हाईट प्लेट सुद्धा देतात, ते मोफत देतात व्हाईट प्लेट सुद्धा. त्यामुळं इमर्जन्सीला तुम्हाला ते व्हाईट प्लेटही मिळतील. असा एक चांगला स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवला. मी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो व त्यांच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
समीर भाऊ वासवंड, ग्रामपंचायत सदस्य, यांचे युथ फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी असं आंबेगावमध्ये सगळ्यात मोठं रक्तदान शिबिर किंवा आमच्या पंचक्रोशीत सगळ्यात मोठं शिबिर दरवर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त करत आहे. आज सकाळ पाहिलं तर एवढं इथं लोकांची रक्त देण्यासाठी गर्दी झालेली आहे की हे त्यांनी केल्याबद्दल खूप त्यांचे मनापासून आभार.
त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
त्यांनी भविष्यात नगरसेवक व्हावं, हां, हे माझ्या त्यांना शुभेच्छा असणार.
कोणते प्रश्न भाऊनी मार्गी लावले?
भरपूर त्यांनी भरपूर कामं केली आमच्याबरोबर एकत्र. आम्ही समीर असताना आम्ही एकत्र सगळी कामं भरपूर केलेली आहेत. त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
तुम्ही बोलले पाहिजे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट समीर विठ्ठल बेलदरे. तसेच या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आमचे उपस्थित असणारे सर्व मित्रपरिवार, तसेच मंगेशजी घुले असतील, विशालजी भूमकर असतील, सागरजी असतील, चेतनजी असतील, हे असतील, हे सर्वच जण आवर्जून या ठिकाणी एकत्र मिळून या ठिकाणी काम करतात. जरी वेगवेगळ्या पक्षाचे जरी असेल, परंतु असे काही काम असेल तर हा जे काय अजेंडा आहे तो सर्वजण एकत्र घेऊन चालतात आणि रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. त्या पद्धतीने समीरभाऊ वासवंड यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वच जण त्यांचे मित्रपरिवार एकत्र या ठिकाणी मिळून हे रक्तदानाचं शिबिरच नव्हे तर आरोग्य शिबिरसुद्धा या ठिकाणी मोफत आयोजित केलेलं आहे आणि त्याचा पुरेपूर सर्व गावकऱ्यांनी उपभोग तर घेतलेलाच आहे, परंतु सगळे सोसायटीदारसुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने आम्हाला प्रतिसाद देत आहे आणि याच पद्धतीने आम्ही सर्व मित्रपरिवार दरवर्षी अशाच पद्धतीने वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करणार आहोतच आणि याच्यापुढे सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आम्ही आयोजित केलेले आहेत. रूपरेषाही आहे. वेळोवेळी आपल्याला सर्व काही त्याची संकल्पना जी काय ती सांगितली जाईल.
नागरिकाला काय आव्हान करा?
सॉरी,
रक्तदात्यांना काय आव्हान कराल?
रक्तदात्यांना एकच आव्हान करतो की या माध्यमातून आपण जर रक्तदान केलं तर रक्तदान केल्यानंतर याचा एक बेनिफिट महत्त्वाचा गोष्ट सांगायची झाली तर जर तुम्ही 3 महिन्यांनी जर ब्लड केलं तर त्या 3 महिन्यातून ब्लड केल्यानंतर तुमचं जे ब्लड सर्क्युलेशन असतं ते पूर्णतः वाढत जातं. रक्तगटातील जी काही क्षमता असते किंवा कोणत्या गोष्टी असतात त्या पूर्णतः वाढत जातात. त्याच्यामुळे ज्या पेशी असतात त्या वाढण्यासाठी कुठेतरी हे करण्यासाठी तुम्ही रक्तदान हे आवर्जून केलं पाहिजे, असे मी सर्वांना आव्हान करतो या माध्यमातून.
समीर दादांनी जो आज त्यांच्या जन्मदिवसानिमित्त जे आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर हे जे आयोजित केले आहे, ह्याच्यासारखं आत्ता युवा पिढीने म्हणजे असे कार्यक्रम राबवणं खूप गरजेचं आहे. कारण का रक्तदान हे कुणाचा तरी जीव वाचवतं, जे जसं आपण म्हणतो. कारण का ह्यात मी आज बघते की सकाळी 8:30 वाजता दादांनी स्टेटस टाकलं होतं, 8 वाजता कार्यक्रम चालू झाला आहे. 8 वाजल्यापासून प्रत्येक एकही चेअर खाली नाही आहे इथे. आणि ह्यामधून जर जेवढं रक्तदान होईल तेवढे जीव वाचणार आहेत. इतका छान संदेश म्हणजे त्यांनी रक्तदान करून किंवा ह्या सगळ्या गोष्टीतून इतका छान संदेश ते समाजाला देतात आहेत. खरोखरच म्हणजे अशा मुलांची एक समाजाला गरज आहे की पुढच्या नेतृत्वासाठी. कारण का आपण आत्ता आयुष्यात एक पाऊल टाकतो, युवा नेतृत्व ज्यावेळेस समाजात येतं त्यावेळेस ते पुढच्या 20 20 वर्ष ते घडवत असतात पुढची, असं त्यांचं नेतृत्व आहे. त्याबरोबरच त्यांनी जे आरोग्य शिबिरसुद्धा आयोजित केलेलं आहे, त्या आरोग्य शिबिरमध्ये सुद्धा इतकं छान उपाययोजना आहेत की जेणेकरून त्यामध्ये दादांनी बरेच गोष्टी ठेवलेल्या आहेत. डोळ्यांची तपासणी येते की आता बऱ्यापैकी जे सर्वसामान्य जे लोक आहेत की त्यांना दवाखान्यात जाणं शक्य होत नाही, प्रत्येकजण आर्थिकदृष्ट्या प्रत्येकजण एवढा प्रबळ नसतो, पण दादांनी हेच सगळे शिबिर त्यांनी एक फ्री ऑफ कॉस्ट ठेवलेलं आहे सगळ्यांसाठी. खूप छान हा उपक्रम आहे. दादांना मी त्यांच्या पुढच्या राजकीय समाजकीय वाटचालीसाठी मी त्यांना भरपूर शुभेच्छा देईन. देव त्यांना भरपूर प्रबळ शक्ती देवो.
आजचा कार्यक्रम जे त्यांनी आयोजित केलेला आहे तो कार्यक्रम खरंच लई छान कार्यक्रम आहे. रक्तदान शिबिरचा कार्यक्रम ते दरवर्षी करत आलेले आहे आणि भरपूर लोकांनी रक्तदान करण्यासाठी प्राधान्य दिलेलं आहे आणि त्या पुढं पण देत असणार आहे. सकाळपासून जे लोक इथं दिसल्यात, भरपूर लोक उपस्थित राहिलेले आहे रक्तदान देण्यासाठी. त्यांना मनापासून धन्यवाद म्हणते की खरंच ते जे रक्तदान देतात ते खरंच ग्रेट आहे.
भाऊंना शुभेच्छा काय द्याल?
भाऊंना शुभेच्छा अशी देणार आहे की त्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
गेल्या आपण मी समीर वासवंड, माजी ग्रामपंचायत सदस्य आंबेगाव. गेल्या कोरोनाच्या काळामध्ये आपण जे काय दृश्य पाहिलेलं आहे, आज ते दृश्य मी समोर घेऊन आपले हे जे मित्रपरिवार आहे यांच्या सहकार्याने मी आज हे रक्तदान गेल्या 3 वर्षापासून सातत्याने घेत आहे. त्याच्यामध्ये आमचे सर्व मित्र हे मला प्रत्येक गोष्टीमध्ये पाठबळ देतात आणि मी जेवढ्या लोकांना म्हणजे प्रत्येक सोसायटीधारक असतील किंवा आपल्या भागातील लोकं असतील, ह्या लोकांना मी आव्हान करत असतो. लोकं पण प्रत्येक वेळेस मला हे देतात, पाठबळ देतात आणि चांगल्या पद्धतीने आपलं जवळजवळ 800 ते 900 रक्तदान लोकं आपल्याला दरवर्षी करतात. हे तिसरं वर्ष आहे. ह्या वर्षी पण आपण चांगल्या प्रकारे रक्तदान करून घेऊ हे मी गवाही देतो आणि मी तसं थांबतो.
भाऊ, किती वर्ष आपले ब्लड कॅम्प?
तिसरं वर्ष आहे.
अजून कोणकोणते उपक्रम राबवले तुम्ही?
याच्यात आपण बरेचसे उपक्रम राबवलेले आहे. अनाथाश्रममध्ये खाऊ वाटप म्हणा किंवा आरोग्य शिबिर म्हणा, म्हणजे आमच्या वर्षभरात बऱ्यापैकी सगळे कार्यक्रम असतात.
आज कोणकोणते उपक्रम राबवले?
आज आपण हाडाची तपासणी ठेवलेली आहे. ब्लड कॅन्सरसाठी महिलांसाठी एक तो पण आपण हे ठेवलेला आहे, डोळे तपासणी ठेवलेले आहे. मी लोकांना एवढंच सांगेल की ह्याचा सर्वांनी लाभ घ्या. तसेच डोळ्यासाठी मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये ठेवलेलं आहे आपण.
आगामी काळामध्ये निवडणूक येत आहेत भाऊ, कसं पाहता निवडणूक?
तर काय समाजाने आपलं फक्त आत्ता आपण समाजसेवा हीच ईश्वर सेवा आहे. इलेक्शन हे पुढं राहिलं, संधी आली तर आपण बघूयात.
पण जनतेतून आता प्रतिसाद दिसतोय तुम्हाला?
आली संधी तर 100% आपण लाभ घेऊ त्याचा.
कोणते प्रश्न भाऊ घेत आहे?
लोकांच्या समस्या सोडवणे ह्याच आपण दर्ज घेणार आहे.
किती रक्त संकलन झालं सर?
आत्ता सकाळपासून 90च्या पुढे गेलेलं आहे.
किती अपेक्षा आहे?
हजाराच्या आसपास अपेक्षा आमची.
रक्तदात्यांना आव्हान?
रक्तदात्यांना एवढंच मी आव्हान करेन की रक्तदान करा, तुमच्या रक्तदानामुळं कोणाचा तरी जीव वाचल, हेच मी आव्हान करेन.
आकाश नवले.
काय किती रक्तदान आहे?
ही माझी आतापर्यंत सातवी वेळ आहे.
काय रक्तदान का करावं?
To save the lives.
बाकी रक्तदात्याला काय आव्हान कराल?
हां,
रक्तदात्याला काय आव्हान कराल बाकीच्या?
मी तर हेच सांगेन की जेवढे लवकर होतील तेवढं इथं येऊन रक्तदान करा आणि काळाची गरज आहे आणि या आणि पुढं मदत करत राहावा.
आयोजकांचं काय?
हे आयोजकांचं जर मी जर चांगलं बोलू शकतो, कारण की त्यांनी जे पण करतात ते चांगलं करतात आणि मी सगळ्याला सांगेन की सगळ्यांनी ह्यात सहभागी व्हा आणि सपोर्ट करत राहा.
प्रदीप काळे नाव आहे आणि रक्तदान करून छान वाटतं. जर आपल्यामुळं कोणाचं जर एखाद्याचं तरी आयुष्य वाचलं. माझी असेल एक आठवी नववी वेळ असेल माझी. जर आपल्यामुळं कोणाचं जर एखादं जरी आयुष्य वाचलं तरी ठीक आहे.
नितीन जगताप बोलतो आहे. 10 वेळा झाले आत्तापर्यंत. नाही, रक्तदान करणं हे चांगलं आहे आणि सर्वश्रेष्ठ दान आहे आणि पार्थ युवा फाउंडेशनने जे भरवलं आहे ते चांगलं कार्य करत आहेत. त्याबद्दल भाऊंच्या वाढदिवसाला शुभेच्छा.
भाऊंचा वाढदिवस आहे.
भाऊने जे कार्य चालू केलं आहे ते खूप चांगलं आहे. समाजकार्याच्या दृष्टीने लोकांनी सगळ्यांनी रक्तदान करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून ज्यांना गरज आहे त्यांना त्याचा उपयोग होऊ शकतो.